आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम मतदाता जंक्शन.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
मतदाता जंक्शन, हॅशटॅग मतदाता जंक्शन, मतदाता जंक्शन, हॅशटॅग मतदाता जंक्शन.
पहिल्यांदाच मतदान करायचं आहे, आपलं कर्तव्य पार पाडायचं आहे, मतदार यादीत नाव नोंदणी करायची आहे, मतदार कार्ड बनवायचं आहे.
सर्व श्रोत्यांचं मतदाता जंक्शनमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत फर्स्ट टाइम व्होटर म्हणजेच नवमतदारांबद्दल.
फर्स्ट टाइम वोटर तुम जागरूक रहना, वोटर बनो तुम, बस इतना है कहना. वोटर्स हेल्पलाइन ऐप डाउनलोड कर लो, form six form six form six भर लो, वोटर लिस्ट में नाम एनरोल कर लो, काम ये कर लो, जिम्मेदारी समझो, लेजी मत बनो, जोश दिखाओ तुम फर्स्ट टाइम वोटर, वोट देने जाओ तुम.
युवा या शब्दाबद्दल तुम्ही कधी विचार केला आहे का? या शब्दात ऊर्जा अगदी ओतप्रोत भरलेली जाणवते. या शब्दातच जणू एक जोरदार प्रवाह आहे. कदाचित म्हणूनच या शब्दाला उलट वाचलं असता वायू हा शब्द तयार होतो. युवा वर्गाच्या आयुष्यात सारं काही नाविन्यपूर्ण असतं, ऊर्जेनं भरलेलं असतं, फक्त कमी असते ती अनुभवाची. आणि आज आपण ही कमी सुद्धा ज्ञानामृतानं भरून काढण्याचा प्रयत्न करूया. आज आपण जाणून घेऊया युवा मतदार बनण्याची संपूर्ण प्रक्रिया, ती सुद्धा एका छानशा गोष्टीच्या माध्यमातून.
अगं सौम्या, अजून तू तयार नाही झालीस? पाहुणे यायची वेळ झाली सुद्धा. जा पटकन तयार हो. आणि हो, आजच्या फंक्शनमध्ये तू अगदी छान दिसायला हवंस.
अगं आई, वाढदिवस तर आहे ना, दरवर्षीच येतो, त्यात काय एवढं?
अगं दरवर्षी येत असला तरी यावर्षी खास आहे, कारण तुझा अठरावा वाढदिवस आहे ना. लोकांना कळायला नको का की तू आता लहान मुलगी नाही राहिली आहेस.
हम्म, मावशी, लोकांना कळलं बरं का?
अगं अंजू, <laughs> ये ये, मी तुझीच वाट बघत होते.
काय सांगताय?
काय ग अंजू, माझ्यासाठी काही गिफ्ट वगैरे आणलंयस की आलीस तशीच हात हलवत?
अगं असं कसं आणलंय तर, हे बघ, हा आहे फॉर्म सिक्स.
हे कसलं ग गिफ्ट? मला वाटलं होतं काहीतरी मेकअप बिकअपचं सामान आणशील, लिपस्टिक, नेलपेंट असलं काहीतरी.
अहो मावशी, हे सुद्धा एक प्रकारचं मेकअप म्हणजेच शृंगाराचं साधन आहे.
शृंगाराचं?
हम्म.
याने कोणाचा शृंगार होतो?
अहो आपल्या देशाचा, आपल्या लोकशाहीचा.
काय?
हो मावशी, हा आहे फॉर्म सिक्स.
फॉर्म सिक्सचा वापर मतदार यादीत आपलं नाव नोंदवण्यासाठी होतो. वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेला या देशातील प्रत्येक नागरिक हा फॉर्म भरून मतदार बनू शकतो.
हम्म.
अरे वाह, म्हणजे मी सुद्धा आता मतदार म्हणून मतदान करणार.
मग?
अगं मग मला लवकर सांग ना, हा फॉर्म कसा भरायचा?
हे बघ, तुला तुझी माहिती या फॉर्ममध्ये लिहावी लागेल आणि त्याचबरोबर तुझा एक फोटो, तुझ्या जन्माचा दाखला आणि रहिवासाचा पुरावा याची एक प्रत या फॉर्म बरोबर जोडावी लागेल.
हे सगळं मी करेन ग, पण त्यानंतर यासाठी ऑफिसच्या चकरा माराव्या लागतील ना?
अगं सौम्या, तू कोणत्या काळाच्या गप्पा मारतेस? आताच्या डिजिटल युगात सगळ्या गोष्टी ऑनलाईन होऊ शकतात. तुला कुठेही जाण्याची गरज पडणार नाही. या सर्व गोष्टींसाठी भारतीय निर्वाचन आयोगाची W W W dot E C I dot G O V dot in he website आणि वोटर हेल्पलाईन हे मोबाईल ॲप आपल्याकडे उपलब्ध आहेच.
अगं काय सांगतेस काय? हे सगळं मला आधी ठाऊक असतं ना तर मी या गोष्टी अगोदरच करून घेतल्या असत्या.
ओ सौम्या मॅडम, तुम्ही थोड्या जागरूक राहिला असतात ना तर ही माहिती घेऊन माझ्या अगोदरच हे काम तुम्ही केलं असतं.
अच्छा, म्हणजे तुझ्या म्हणण्याचा अर्थ असा की अठरा वर्ष पूर्ण होण्या अगोदरच मी मतदार यादीत माझं नाव नोंदवण्यासाठी अर्ज करू शकले असते.
हो, अर्ज दाखल करण्यासाठी वयाची अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत वाट पाहण्याची आवश्यकता नाही. सतरा वर्ष पूर्ण होताच फॉर्म सिक्स भरून नोंदणी करण्यासाठी आगाऊ अर्ज दाखल करता येतो. अर्जदाराच्या वयाची अठरा वर्ष पूर्ण होताच मतदार यादीत त्याचे किंवा तिचे नाव आपोआपच समाविष्ट केले जाते आणि त्यासाठी पुन्हा अर्ज भरण्याची गरजही पडणार नाही बरं.
ओ अच्छा, असं आहे तर.
हो हो, सध्या तरी असंच आहे बरं. <laughs>
<laughs> अगं अंजू, मी मनात म्हणत होते की तू आलीस ते बरं झालं. मला वाटलं होतं की तू आता सौम्याला चार शहाणपणाच्या गोष्टी सांगशील की ती आता लहान नाही राहिली, पण तू मात्र हे भलतंच पुराण सुरू केलंस.
हम्म, काय ग सौम्या, अजून समजलं नाही का तुला? तुला सांगितलं ना तू आता लहान मुलगी नाही राहिलीयस म्हणून. तू आता एक जबाबदार मतदार झालीयस. <laughs>
अरे देवा, तुम्ही दोघी म्हणजे ना अगदी एका माळेच्या मणी आहात. अगं मी म्हणत होते की आजच्या फंक्शनला मी खूप नातेवाईकांना बोलवलंय आणि माझी एवढीच इच्छा आहे की सौम्यासाठी एखादं छानसं स्थळ बघायचं आणि तिचं लग्न लावून द्यायचं.
ओ मावशी, तुम्ही इतक्यात कुठे लग्नाच्या गोष्टी करताय?
हं?
अहो अजून तर हिला आयुष्यात बरंच काही करून दाखवायचंय.
अगदी बरोबर बोललीस.
डोमलाचं बरोबर.
ओ मावशी, तुम्ही आधी ऐका तर माझं.
काय?
अहो सौम्याला स्वतःच्या पायावर आधी उभं राहू द्या, त्यानंतर तिच्या लग्नाची बोलणी करा ना.
हो ना.
आता काय बोलावं, मी तर तुझ्या हातात हा कागद बघितला आणि इतकी खुश झाले होते की तू एखाद्या मुलाचा बायोडेटा वगैरे घेऊन आलीस की काय.
मावशी, मुलगा आहे बरं आणि अगदी एन आर आय आहे.
अगो काय सांगतेस काय?
हो हो, म्हणजे काय. हा, पण तो मुलगा सौम्यासाठी नाहीये बरं.
खरं तर हा फॉर्म त्या मुलासाठी आहे आणि तो माझ्या भावाचा मित्र आहे.
पण कसला फॉर्म आहे हा?
फॉर्म सिक्स ए. आपल्या देशाचे जे नागरिक परदेशात राहतात, म्हणजेच ओव्हरसीज इंडियन्स, त्यांना आपलं नाव मतदार यादीत या फॉर्मद्वारे नोंदवता येतं.
अच्छा, तर यासाठी असतो का फॉर्म सिक्स ए?
बरं, अजून काही आहेत का फॉर्म बीम?
हो हो आहेत ना, अजून एक फॉर्म सिक्स बी सुद्धा आहे.
अगं बाई, मी तर असंच विचारलं होतं आणि तू तर फॉर्मची एबीसीडी सुरू केलीस.
अहो आता विचारलंय ना तुम्ही, मग ऐकूनच घ्या हा मावशी. <laughs> फॉर्म सिक्स बीच्या माध्यमातून मतदार आपले आधार कार्ड मतदार ओळखपत्राशी संलग्न करू शकतो. या प्रक्रियेचा उद्देश असा आहे की मतदार यादी अधिक अचूक आणि अद्ययावत व्हावी, तसेच मतदाराचे नाव केवळ एकाच ठिकाणी नोंदणीकृत व्हावे. अर्थात ही आधार कार्ड लिंक करण्याची प्रक्रिया संपूर्णपणे ऐच्छिक आहे. आधार कार्ड लिंक करणे किंवा न करणे हे मतदाराच्या इच्छेवर अवलंबून आहे. हम्म, कळलं का मावशी?
हो.
आधी देशाच्या भवितव्यावर लक्ष केंद्रित करा हा, आणि मग करा सौम्याच्या. <laughs> योग्य स्थळ नक्कीच मिळेल बरं तिला. <laughs>
श्रोते हो, ऐकलत ना अंजूनं कशा प्रकारे सौम्या आणि तिच्या आईला मतदार नोंदणी करण्याविषयी जागरूक केलं ते. तुम्ही सुद्धा मतदार यादीत अशा प्रकारे आपलं नाव नोंदवू शकता. भारतीय निर्वाचन आयोगाची website W W W dot E C I dot G O V dot in इथं जाऊन किंवा आपल्या मोबाईलमध्ये व्होटर हेल्पलाईन ॲप डाउनलोड करून. हे ॲप अँड्रॉइड आणि I O S दोन्हींकडे उपलब्ध आहे.
अभी मेरे साथ युवा हैं जो इस बार फर्स्ट टाइम वोट करने जा रहे हैं. आइए जानते हैं और उनका परिचय लेते हैं.
मेरा नाम मान्या गुप्ता है, मैं उन्नीस साल की हूँ और मैं यहाँ एवी नगर में रहती हूँ.
तो मान्या, ये आपने रजिस्ट्रेशन करवाया है अपने वोटर आईडी कार्ड के लिए?
मेरा रजिस्ट्रेशन हो चुका है और मेरा आईडी भी बन चुका है.
मान्या, आपके घर पर कोई ऐसा अधिकारी आया था जिसने आपको अप्रोच करा था वोटर आईडी कार्ड बनवाने के लिए, या आपने कोई और प्रोसेस का सहारा लिया?
अ, हमने वोटर आईडी ऑनलाइन बनाया था. प्रोसेस बहुत सिंपल है और इजी टू यूज़ है. आराम से अपनी सारी इन्फॉर्मेशन डाल सकते हो, फ़ोटो डाल सकते हो और वो जो आईडी है वो आपको अपने पास मिलेगा. बहुत सिंपल कर दिया और बहुत ईजी कर दिया है.
आप अपने बारे में बताइए.
मेरा नाम राज भाटी है और मैं उन्नीस साल का हूँ और इस बार मैं पहली बार मतदान करने जा रहा हूँ. पहचान पत्र मैंने पाने की कोशिश की थी ऑनलाइन सर्विसेज के द्वारा, लेकिन आधार कार्ड में एक फॉल्ट की वजह से अभी तक वो मिल नहीं पाया, क्योंकि अभी उसमें कुछ अपडेट करना बाकी है और मैं उसी पर काम कर रहा हूँ.
इलेक्शन कमीशन की वेबसाइट पर फॉर्म नंबर सिक्स है जो आप ईज़िली भर सकते हैं और आपको किसी भी ऑफिस के चक्कर लगाने की ज़रूरत नहीं है. आप ईज़िली उस चीज़ को भर सकते हैं और वो घर बैठे आपकी जो चीज़ें हैं वो हो जाएंगी. क्या आपको पता है?
नहीं, मैं तो मैं तो पहली बार सुन रहा हूँ इस बारे में. ये सर्विस वाकई में बहुत हेल्पफुल होगी और मैं ज़रूर उसे फॉलो करूँगा.
हम बात कर रहे हैं भारत के मुख्य निर्वाचन आयुक्त श्री राजीव कुमार के साथ।
जो हमारे यंग वोटर्स हैं, जिनकी अठारह साल की आयु पूरी होने पर जो निर्वाचन सूची में नाम लिखा सकते हैं, उनके लिए first January of every year वो एक डेट होती थी क्वालिफाइंग। अब उसको साल में चार बार कर दिया गया, यानी हर क्वार्टर में वो वोटर बन सकते हैं। तो अगर किसी की जन्म दो जनवरी को होती थी तो उसको एक साल वेट करना पड़ता था वोट देने के लिए। अब हर क्वार्टर के फर्स्ट में बन सकते हैं। तो अगर सबके प्रयास से उनको चार चार बार वोटर बनने की सुविधा दी जा रही है, और अब तो निर्वाचन आयोग ने ये भी किया है कि अगर आप सत्रह साल हो चुके हैं तो अगले साल के लिए एडवांस में अपना नाम का वो भर दीजिए। वोटर आपको तभी बनेंगे जब आप अठारह के होंगे, लेकिन उसको हमारी मशीनरी अपने पास रखेगी प्रोसेस करके, और जिस दिन आप अठारह होंगे आपको kind of a birthday gift भेज देगी एक इलेक्शन कार्ड के रूप में। लेकिन हम इतनी मेहनत कर रहे हैं आपको वोटर बनाने में, तो यंग वोटर्स का भी दायित्व है कि वो ज़रूर आएँ और जैसे कोई भी विरोध या कोई भी समर्थन करने के लिए सोशल मीडिया पे थम्स अप करते हैं या कैंडल जलाते हैं, तो उस तरीके से कम से कम वोटर बूथ पे आके भी अपना वोट जरूर डालें।
अधिकार हमारा वोट डालना ना कोई मजबूरी है। अठारह वर्ष होने पर पंजीकरण जरूरी है। फॉर्म छह भर कर देना, B L O E R O को यही सूचना देना, तुम दोस्त रिलेटिव यारों को। हम भारत के मतदाता, देश हमारी शान.
तर श्रोते हो, आता वेळ झाली आहे मागच्या भागातील प्रश्नाचं योग्य उत्तर सांगण्याची आणि विजेत्याचं नाव सांगण्याची. प्रश्न होता की मतदार यादीत फोटो आणि पत्ता बदलण्यासाठी किंवा दुरुस्त करण्यासाठी कोणता फॉर्म भरावा लागतो? आणि याचं योग्य उत्तर आहे फॉर्म नंबर एट. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर देऊन विजेते झाले आहेत मध्य प्रदेश येथील शीला पटेल. आणि आता आजच्या भागातला प्रश्न.
तर प्रश्न असा आहे, पुढीलपैकी कोणता फॉर्म हा वोटर रजिस्ट्रेशन म्हणजे मतदार नोंदणीकरणाशी संबंधित नाही? पर्याय आहेत form six, form six A आणि फॉर्म सिक्स बी.
आपण आपली उत्तरं आम्हाला व्हॉट्सॲपवर पाठवू शकता. त्यासाठी आमचा क्रमांक आहे नऊ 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 शून्य तीन एक नऊ पाच शून्य, nine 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 zero three one nine five zero.
आणि आता श्रोत्यांसाठी काही रंजक माहिती. तुम्हाला ठाऊक आहे का, भारताच्या मूळ संविधानात मतदानासाठी मतदारांची किमान वयोमर्यादा एकवीस वर्ष होती. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली एकसष्टाव्या संविधान दुरुस्तीद्वारे वयोमर्यादा कमी करून अठरा वर्षावर आणण्यात आली आणि त्यानुसार पात्र झालेल्या नव्या मतदारांनी एकोणीसशे एकोणनव्वद साली दहाव्या लोकसभा निवडणुकांमध्ये पहिल्यांदा मतदान केलं आहे. की नाही रंजक माहिती?
नमस्कार दोस्तों, मैं हूं आपका अपना अभिनेता पंकज त्रिपाठी। मुझे आज भी वो दिन याद है जब मेरा वोटर आईडी बना था और जब पहली बार सोच विचार कर विवेकपूर्ण होकर वोट दिया था, मतदान किया था। शूटिंग के सिलसिले में चाहे मैं कहीं भी रहूं, पर अपना वोट देने हमेशा सही समय पर मतदान केंद्र पहुंच जाता हूं।
श्रोते हो, आम्हाला आशा आहे की तुम्ही सुद्धा आपल्या आसपास मतदानासंबंधी जागृतीसाठी नक्कीच प्रयत्न कराल, जेणेकरून एकही मतदार मागे राहता कामा नये. लोकांना समजावून सांगा की त्यांचं एक मत देशाच्या प्रगतीचं साधन बनू शकतं. म्हणूनच मतदार बना आणि योग्य वेळ येताच आपलं बहुमूल्य मत नक्की द्या.
हाय, मैं हूं मानव गोयल। मैं आप सभी से अपील करना चाह रहा हूं कि लाइफ में ना बहुत से काम हम पहली बार करते हैं, तो अपना पहला वोट डालने में कोई आलस ना करें। फर्स्ट टाइम वोटर्स से अपील है कि अपना पहला वोट देने में कोई चूक ना करें। आज ही अपना नाम वोटर्स लिस्ट में एनरोल करें और पहला वोट जरूर डालें।
लेजी ना कहलाऊंगा, फर्ज निभाऊंगा। फर्स्ट टाइम वोटर हूं, एनरोलमेंट कराऊंगा। वोटर्स हेल्पलाइन ऐप डाउनलोड कर ली है, फॉर्म सिक्स भर के तसल्ली कर ली है। नाम वोटर लिस्ट में अब मेरा आएगा, बंदा ये बिंदास है, वोट देने जाएगा।
आणि याचबरोबर आम्ही आता रजा घेतो. नमस्कार.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matadata junction, hashtag Matadata junction, Matadata junction, hashtag Matadata junction.
आपण ऐकत होतात कार्यक्रम मतदाता जंक्शन. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.